मी ज्या दिवशी आलो त्याच्या अगोदरपासून पण जयाभाऊचं वातावरण चांगलंच होतं आणि मी आल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली. मी सांगितलं होतं खटाव तालुक्यातनं एक पण मत कमी होणार नाही, उलट 8 ते 10 हजार मतं वाढतील. मी कमीत कमी 4 ते 5 कोपरा सभेत सांगितलं होतं.
6,000, 6,000.
8 ते 10 किती वाढले?
भाऊनी शब्द दिलता, एक जरी मत वाढलं त्यांचं तर राजकारण सोडलं.
8,000 वाढले.
जिल्ह्यातले सगळेच महायुतीचे उमेदवार निवडून आले.
राष्ट्रवादीची महाविकास आघाडीची उलटी गिनती चालू झाली.
तुम्ही फलटणच्या जागेवर पण म्हणलेला की गुलाल शिव देणार नाही.
रामभाऊचं झालंच जास्त. काय झालं माहिती आहे का, रामभाऊ हा सातारा जिल्ह्याला लागले कॅन्सर आहे हे सगळ्यांनी ठरवलं होतं आतून. माझ्यासारख्या जयाभाऊसारख्या नेत्यांनी, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी, सातारा जिल्ह्यातल्या स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं हे एकदा कॅन्सर घालवायचं होतं आणि मताच्या रूपानं तो घालवलं.
ते घालवलंय. घालवलं.
मगाशी विजयी मिरवणुकीच्या निमित्तानं तुम्ही दोघं बंधू एकमेकाच्या गळ्यात पडला, त्यावेळेस भावना नेमक्या काय होत्या तुमच्या?
काय 12 वर्षानंतर एक भाऊ, एक दोन्ही भाऊ एकामेकाला भेटतात, त्याच्या भावना असतात ते न सांगण्यासारख्या असतात.
राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता सातारा जिल्हा, आता काय आता महायुतीची जागा आहे.
तो भाजपचा बालेकिल्ला आता इथून पुढे दिसेल, जिल्हा परिषद पंचायत समितीला पण दिसेल.
वरिष्ठ नेत्यांची एक सभा मिळाली नाही असं विरोधकांनी टीका केली होती.
वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात यायची गरज नव्हती, कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो, त्यामुळे वरिष्ठ नेत्यांची आम्हाला गरज वाटली नाही. आणि ते वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आम्हाला दुसरीकडे सभा द्यायची, तुमच्याकडे सभा द्यायची गरज
शरद पवार इथं आले होते त्यावेळेस ते त्यांच्या भाषणात एकदा
नाही. आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता, जयाबाबद्दल कॉन्फिडन्स होता.
शरद पवार ज्यावेळेस इथं आले त्या सभेत त्या भाषणात ते एकदा पण म्हणले नाही घार्गे साहेबांनी निवडून द्या.
निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणले, त्यांचं उलट असतं. पवार साहेबांचं हमेशा उलट असतं आणि पवार साहेबांची ही नीती बंद म्हणजे संपलेली आहे.
हा विजयाचा बरं का, शेखर भाऊ गोरे यांचा हा विजयाचा लीडचा विषय आहे.
सुरेंद्र गुदगे पण म्हणाले बोराटवाडीपासून.
ते सोडावं होते, ते काय ज्ञान गेलेलं आहे, त्याला बेरजेत धरू नका. त्याच्या मायणीत कार्यक्रम त्याचा करेक्ट केलाय. आणि खटाव तालुक्यातनं 8,000 लीड म्हणजे जोक नाही हो. हे म्हणलं की प्रभाकर घार्गे म्हणले होते की शेखर गोरे पहिल्यापासूनच एक होते, एक होतं तर मग आता लीड का वाढलं? जवळजवळ 50,000चं लीड आहे.
खटावच्या अस्मिता जपायचं म्हणत होते.
मग अस्मिता 8,000वर राहिली का तुमची? 8,000चं लीड आम्हाला मिळाली ही अस्मिता तुमची. त्यांना पुढच्या वेळेस बाटलीचं चिन्ह परमनंट द्या, जसं जयाबाला परमनंट आमदार केलं तसं बाटलीचं चिन्ह देऊन टाका. ठीक आहे, ओके.
शेखर.